मित्र हो, नमस्कार. यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, आज आहे गुड फ्रायडे. या गुड फ्रायडे आणि येणाऱ्या ईस्टर संडेच्या सर्व ख्रिश्चन बांधवांना आमच्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. मित्र, आजच्या व्हिडिओचाच विषय आहे गुड फ्रायडे म्हणजे काय, येशू ख्रिस्तांचा जन्म कसा झाला, येशू ख्रिस्तांचा मृत्यू कसा झाला आणि भगवान येशू ख्रिस्त यांचा बालपण तरुणपण कसं होतं, सुळावर चढवणं म्हणजे नेमकं काय असतं, त्याचबरोबर ईस्टर संडे म्हणजे काय, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. एका सुताराची बायको मॅरियम अर्थात मेरी यांच्या पोटी येशूचा जन्म बेथलेहेम येथे झाला. येशू जेव्हा 12 वर्षांचे झाले तेव्हा त्यांनी येरुशलेममध्ये 2 दिवस राहून पुजाऱ्यांच्या ज्ञानाविषयी चर्चा केली. वयाच्या 13व्या वर्षी ते कुठे गेले काहीच कळले नाही. 13 ते 30 वर्षाच्या दरम्यान त्यांनी काय केलं हे एक गूढ आहे. बायबलमध्ये देखील त्यांच्या या वर्षांचा काहीच उल्लेख नाही. मात्र 30व्या वर्षी त्यांनी येरुशलेममध्ये योहान्ना अर्थात जॉनकडून शिकवणी घेतली आणि त्यानंतर त्यांनी ज्ञान देण्यास सुरुवात केली. बहुतेक विद्वानांच्या मते 29 AD रोजी प्रभू येशू गाढवावर येरुशलेमला आले आणि त्यांना तेथेच शिक्षा देण्याचा कट रचला गेला. त्यांच्या विरोधकांनी त्यांना धरून सुळावर चढवले. त्यावेळी त्यांचे वय अवघे 33 वर्षांचे होते. या घटनांच्या 3 दिवसानंतर देखील त्यांनी मेरी मेट्रलिन हिने एका गुहेजवळ जिवंत त्यांना पाहिले. त्यानंतर मात्र येशू कधीच दिसले नाही. मित्र हो, प्रश्न असा उरतो की येशूंना सुळावर का चढवलं? तर त्याच्यामागे अनेक कारणं आहेत. त्यापैकी पहिलं, लोकांमध्ये लोकप्रिय असलेले येशू ख्रिस्त यांनी काही भविष्यवाणी केली होती, ज्यामुळे यहुदी लोकांमध्ये रोष निर्माण झाला. त्यावेळी भविष्य सांगणारे बरेच लोक होते. भविष्य सांगणे म्हणजे स्वतःला देवाचा संदेष्टा किंवा देवदूत सांगणे. असे म्हणतात की यहुदी कट्टरपंथी लोकांना येशू स्वतःला देवाचा दूत म्हणवत असत ते आवडलं नव्हतं. इथे रोमन लोकांना यहुदी क्रांतीची भीती वाटत होती, कारण त्यांनी यहुदी राज्यावर आपले अधिपत्य गाजवले होते. म्हणून रोमन लोकांचे राज्यपाल पिलातुसने यहुदींची ही मागणी मान्य केली की येशूला वधस्तंभावर चढवण्यात यावं.
त्यामागचं आणखी एक कारण होतं की येशूच्या बुक ओल्ड टेस्टामेंट अनुसार येशू जेव्हा गाढवावर बसून येतात तेव्हा लोक त्यांचे स्वागत खजुराच्या फांद्या उचलून करतात. त्यांची समज अशी होती की इस्रायलच्या सर्व शत्रूंचा पराभव करतील. नंतर येशू टेम्पल माउंटकडे बघतात की त्या टेम्पलच्या गाभाऱ्यात बाहेरच्या बाजूस रोमन टॅक्स कलेक्टर बसलेले आहेत, मनी चेंजर्स बसलेले आहेत आणि तिथे सर्व प्रकारचे व्यवसाय सुरू आहेत. हे पाहून येशूंना खूप वाईट वाटलं की या पवित्र मंदिरात अशा प्रकारचे काम कसे काय चालले आहे. ते कंबरबंद काढून सर्वांना मारून मारून त्यांना काढून देतात. नंतर जेव्हा रोमन राज्यपालला हे कळते तेव्हा त्यांनी सुळावर चढवण्याची शिक्षा देण्याचा निर्णय घेतला आणि येशूला सुळावर टांगण्याची घोषणा केली. यामध्ये लक्षात घेण्यासारखे आहे की इस्रायली एक यहुदी राज्य आहे आणि येरुशलेम त्याची राजधानी आहे, जी रोमन लोकांनी काबीज केली. जसे इंग्रजांनी इतर देशांवर आपले राज्य केले, पण सत्य काय हे माहीतच नाही. या सर्व गोष्टी या आख्यायिकांवर आधारित आहेत, पण यामुळे हे सिद्ध होतं की येशू ख्रिस्त यांच्यावर यहुदी रागावले होते आणि रोमन देखील रागावले होते. यहुदी लोकांची शिक्षा देण्याची स्वतःची पद्धत असते आणि ते आपल्या शत्रूंना स्वतःच शिक्षा द्यायचे. जेरुसलेम प्रांतात भगवान येशू ख्रिस्त हे ख्रिश्चन धर्माचा प्रसार आणि प्रचार करीत होते. ख्रिस्तांच्या बोलण्याकडे अनेक लोक आकर्षित व्हायचे. येशू हे स्वतःला देवाचा पुत्र म्हणवत होते, जे तत्कालीन धर्मप्रसारकांना आवडत नव्हते. यावेळी येशूने आपली बाजू लोकांना पटवून सांगितली, जी काही लोकांना पटली देखील. त्यामुळे येशूंच्या किमयेने लोक त्या धर्मप्रसारकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू लागले. धर्मप्रसारकांनी या गोष्टीची तक्रार रोमन गव्हर्नर पिलाता यांच्याकडे केली. तसेच येशूमुळे धर्म आणि राष्ट्रासाठी धोका असल्याचा दावाही त्यांनी केला. यावेळी रोमन गव्हर्नर पिलाला याने प्रभू येशू ख्रिस्ताला गोलागोथा नामक वधस्तंभावर लटकवले आणि त्यांच्या हातापायांना खिळे ठोकून त्यांना शिक्षा दिली. या शिक्षेत रोमन सैनिकांनी त्यांना खूप यातना दिला असेही बायबलमध्ये म्हटलं आहे. याच सुळावर असताना प्रभू येशू ख्रिस्त यांचा मृत्यू झाला. ज्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्तांना वधस्तंभावर लटकावण्यात आलं तो दिवस शुक्रवारचा होता. त्यामुळे येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ हा दिवस गुड फ्रायडे म्हणून साजरा केला जातो. ख्रिश्चन धर्माचे अनुयायी हा दिवस शोक दिवस म्हणून पाळतात. चर्चमध्ये जाऊन प्रभू येशूंचे स्मरण केले जाते आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याची प्रतिज्ञा केली जाते.
गुड फ्रायडेला होली फ्रायडे, ब्लॅक फ्रायडे किंवा ग्रेट फ्रायडे म्हणूनही ओळखलं जातं. या दिवशी काही ख्रिश्चन बांधव उपवास करतात. या काळात मांस खाल्ले जात नाही, परंतु फळे, भाज्या, मासे, दूध आणि गहू यांचं सेवन मात्र नक्कीच केलं जातं. आता प्रश्न असा उरतो की गुड फ्रायडे म्हणजे चांगला असलेला शुक्रवार. या दिवशी तर प्रभू येशू ख्रिस्तांना वधस्तंभावर लटकवण्यात आलं, तरीही या दिवसाला गुड फ्रायडे का म्हणतात? तर तेही पाहू. अनेक जण असे म्हणतात की या दिवसाला मूलतः गॉड फ्राईज म्हटले जात होते, जो कालांतराने अपभ्रंशाने गुड फ्रायडे बनला. काहींचा असा विश्वास आहे की या दिवसाचे नाव योग्य आहे, कारण येशूचे दुःख त्यांच्या अनुयायांना पापापासून वाचवण्याची देवाची योजना होती. गुड फ्रायडे हा दिवस गेल्यानंतर येणारा पहिला रविवार हा ईस्टर संडे म्हणून पाळला जातो. चर्चच्या लुनर कॅलेंडरनुसार ईस्टर हा पाश्चात्य पौर्णिमेनंतरच्या पहिल्या रविवारी पाळला जातो, जो यावर्षी 31 मार्चला आहे. आता या दिवशी मांस खाल्लं जात नाही, म्हणजे गुड फ्रायडेला मांस खाल्लं जात नाही, मग मासे कसे खाल्ले जातात ते पाहू. ख्रिश्चन धर्माचे लोक या दिवशी मांस खात नाहीत, पण त्याऐवजी मासे मात्र खातात. यामागचे कारण असे की समुद्रातून मिळणारे मासे हे मांसापेक्षा वेगळे मानले जातात. माशांचा आकार हे ख्रिश्चन धर्मातील एक गुप्त प्रतीक मानलं जातं, कारण ज्यावेळी ख्रिश्चन धर्मावर बंदी घालण्यात आली होती त्यावेळी ख्रिश्चन बांधवांनी एकमेकांना माशांच्या पद्धतीने ओळखलं होतं. यात येशू ख्रिस्तांवर विश्वास ठेवणाऱ्यांमध्येही अनेक लोक हे मच्छीमार होते. याशिवाय पूर्वीच्या काळी मांस हा खास पदार्थ मानला जात होता. त्या दरम्यान मासे हे सहज उपलब्ध होत होते, जे बहुतेक लोक सहज खरेदी देखील करू शकत होते. या दिवशी मासे खाण्याचे आणखी एक कारण म्हणजे मासे खाण्यासाठी हे थंड असतात, पण मांस म्हणजे मटण, चिकन हे उष्ण असतं, जे उपवास करणाऱ्या व्यक्तीसाठी चांगले मानले जात नाही. त्यामुळे गुड फ्रायडेच्या दिवशी अनेक ख्रिश्चन बांधव मांसापेक्षा मासे खाणे पसंत करतात. गुड फ्रायडे म्हणजे ज्या दिवशी येशू ख्रिस्तांना सुळावर चढवण्यात आले होते तो दिवस. आजही अनेक ठिकाणी प्रतिकात्मकरित्या सुळावर देण्याची प्रथा दाखवली जाते. असं म्हटलं जातं की येशू ख्रिस्तांना सुळावर दिल्यानंतर जगाला या क्रूर प्रथेबद्दलची माहिती अतितीव्र वेगानं झाली. पण येशू ख्रिस्तांच्या आधी देखील अनेक जणांना सुळावर चढवण्यात आलं होतं.
त्यांच्या जन्माच्या काही शतकं आधी ही प्रथा सुरू होती असं आढळून आलं आहे. सिलियर्स सांगतात की सुळावर चढवण्याच्या शिक्षेची अंमलबजावणी करण्यासाठी विविध प्रकारचे क्रॉस वापरण्याची प्रथा रोमन लोकांनीच सुरू केली. अशा क्रॉसपैकी एक क्रॉस हा एक्स आकाराचा देखील होता. बहुतांश वेळी लॅटिन क्रॉस किंवा टी आकाराच्या क्रॉसचा वापर केला जात असे. हे क्रॉस उंच देखील करता येत असत, पण कमी उंचीचेच क्रॉस अधिक प्रचलित होते. मृत्यूची शिक्षा ज्या व्यक्तीला ठोठावली आहे त्याला क्रॉसच्या टोकावर चढवले जात असे आणि त्यांचे हात खेचून पाठीवर झोपवले जात असे. त्यानंतर हातांना एका दोरीने करकचून बांधले जात असे आणि नंतर मनगटात खिळे ठोकले जात असे. पीडित व्यक्तीच्या तळव्यावर खिळे ठोकले जात नव्हते, कारण शरीराचे वजन हे तळव्यांवर सांभाळले गेले नसते. त्यामुळे मनगट किंवा हातांच्या इतर भागातही खिळे ठोकले जात असत आणि हे खिळे 18 सेंटीमीटर लांब आणि 1 सेंटीमीटर रुंद असत. ज्या व्यक्तीला शिक्षा ठोठावली आहे त्या व्यक्तीला क्रॉस सकट नंतर टोकापासून वर उचलले जात असे आणि मग ते एका खांबाच्या आधाराने उभे केले जातं. हा खांब आधीपासूनच जमिनीत गाडलेला असे. पायांना देखील क्रॉसच्या खालील भागाला बांधले जात असे आणि त्यात खिळे ठोकले जात असत. या शिक्षेतून होणाऱ्या त्रासाची कल्पना करणं ही मानवी कल्पनाशक्तीच्या पलीकडचं आहे. यामुळे शरीरातील अनेक नसांवर प्रभाव पडत असे. श्वास घेण्यासाठी किंवा थोडा आधार घेण्यासाठी पायांवर अवलंबून राहावे लागत असे. त्यातून अनेकांना खूप जास्त रक्तस्रावाचा सामना करावा लागत असे. यामुळे खूप त्रास होत असे. पण जर त्याने पायांचा आधार घेतला नाही तर श्वास कोंडून ती व्यक्ती मृत्युमुखी पडत असे. अनेकांसाठी तर हे संथगतीने मरण ठरत असे. यात त्या लोकांच्या शरीरातील एक एक अवयव निकामी होत नंतर त्यांचा मृत्यू होत असे. बहुतांश लोकांचा मृत्यू सारखाच असे. श्वास कोंडून, अतिरक्तस्राव किंवा शरीरातील पाणी संपणे यामुळे शरीरातील अवयव निकामी होऊन मृत्यू ओढवत असे. ही शिक्षा अधिक निगृण होण्याचे कारण म्हणजे सुळावर चढवल्यानंतर अनेक दिवसांनी त्या व्यक्तीचा मृत्यू होत असे. काही लोकांचा मृत्यू लवकरही होत असे. बायबलमध्ये म्हटलं आहे की येशू ख्रिस्त हे सुळावर चढवण्यात आल्यानंतर 6 तास जिवंत होते. याच धर्मग्रंथामध्ये असंही सांगण्यात आलं आहे की येशू ख्रिस्तांच्या बाजूला असलेल्या 2 व्यक्तींचे पाय तोडण्यात आले होते. येशू ख्रिस्तांमध्ये असं काही झालं नव्हतं, त्यांचा त्याआधीच मृत्यू झाला नव्हता.
माफ करा, येशू ख्रिस्तांसोबत असं काही झालं नव्हतं. त्यांचा त्याआधीच मृत्यू झाला होता. रोमन सम्राट कॉन्स्टंटाईनने चौथ्या शतकात ही क्रूर प्रथा बंद केली आणि ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला. ही प्रथा बंद करणारे ते पहिले सम्राट होते. त्यांनी धर्माला कायद्याच्या चौकटीत आणले. <clears throat> त्यांच्या अनुयायांना ते विशेषाधिकार बहाल केले जे त्यांच्या आधीच्या धर्माने हिरावून घेतले होते. त्यानंतर रोमन साम्राज्यात ख्रिश्चन धर्म पसरला. ही प्रथा बंद झाल्याच्या अनेक वर्षांनंतरही ही शिक्षा देण्यात आल्याची काही उदाहरणं आहेत. 1597मध्ये जपानने 26 ख्रिस्ती मिशनरींना सुळावर चढवले होते. सुळावर चढवण्याच्या प्रथेचा असा भयंकर इतिहास आहे. पण मानवतेसाठी, प्रेमासाठी येशू ख्रिस्तांनी हे बलिदान दिले. त्यांचे आज क्रॉस हे प्रतीक बनलं आहे. मित्र हो, आजचा दिवस गुड फ्रायडे असला तरी मानवतेची शिकवण देणाऱ्या आणि सुळावर चढवल्यानंतरसुद्धा ज्यांनी सुळावर चढवले त्यांच्यासाठी देवाकडे प्रार्थना करून या लोकांना माफ कर असं मोठ्या मनाने सांगणाऱ्या प्रभू येशूंचा हा मृत्यू दिवस आहे. त्यामुळे मानवतेच्या कल्याणासाठी झटणाऱ्या या प्रभूला आपण वंदन करूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.